एकदम हे सगळी रेंज पाचशे पासून लावून सातशे आठशे पर्यंतची रेंज येणार आहे. तर आपल्याकडे विशाल ब्रँड, लक्ष्मीपती, परी सगळे ब्रँड्स एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. पटोला आपल्याकडे हजार पासून लावून दहा हजार पर्यंत भेटणार आहे. D S mill dot com ही आपली ऑनलाईनची वेबसाईट आहे. हे सगळे साड्या तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल. मॅशमेलो कापड म्हणतात त्याला, मॅशमेलो कापड. नंतर हा बघा ब्रासोमध्ये येणार आहे, एकदम सुंदर कापड आहे, लाईट वेट कापड, ऑल ओव्हर साडीला स्टोन येणार आहे. चौदाशे पन्नासला माहेश्वरी पॅटर्न. हे बघा कलर कॉम्बिनेशन पण बघा. हा बघा असं येस स्वस्त कलेक्शन, येस रिजनेबल कलेक्शन भेटेल.
म्हणजे माहेश्वरीचं स्वस्त कलेक्शन पण मिळणार आहे. दिवाळी स्पेशल सगळं कुर्तीज, ड्रेसेस, वन पीसचं कलेक्शन आहे. वन पीस बघू शकताय, कसला भारी क्रश फॅब्रिक मध्ये वन पीस आहे.
अशी तुम्हाला हे बघा अशी रेडीमेडची पण व्हरायटी भेटणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अरमानीची पॅन्ट्स पाहिजे ना, ओरिजिनल अरमानी कॉटनची व्हरायटी बघा, कॉटनमध्ये हे बघा ट्राउझरमध्ये भेटणार आहे. शर्ट्समध्ये पण तुम्हाला भरपूर कलेक्शन्स भेटणार आहे. साडेतीनशे चारशे रुपये पासून दोन हजार पर्यंत आपल्याकडे ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे. किड्सवेअर सेक्शन पण सुरू झालं आहे. येस, आपल्याकडे आता किड्सवेअर सेक्शन तर भेटलंय.
एकशे ऐंशी रुपये स्टार्टिंग रेंज मध्ये आहेत. पूर्ण कॉम्बो सेट आहे बॉर्न बेबीचा. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळी निमित्त तुम्हाला जर युनिक साड्यांचं कलेक्शन खरेदी करायचं आहे, लहान मुलांसाठी रेडीमेड कर kids wear खरेदी करायचं आहे, मेन्सवेअर खरेदी करायचं आहे आणि तेही एकाच ठिकाणी, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला साड्यांचं तर अप्रतिम कलेक्शन बघायला मिळणार आहे, सोबतच तुम्हाला मेन्सवेअर आणि किड्सवेअरचं देखील कलेक्शन दिवाळी स्पेशल महाबचत ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहे. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे साड्यांमध्ये, किड्सवेअरमध्ये, मेन्सवेअरमध्ये काय काय नवीन कलेक्शन आलेलं आहे ते पाहूया. चला.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या ब्रांचमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आणि दसऱ्याची तयारी सगळी झालेली आहे आपल्याकडं. लवकरात लवकर या आणि ह्यावेळी तुम्ही व्हरायटी बघणार ना तर तुम्ही म्हणणार खरंच ह्यावेळी वाघोली सोडून आपल्याला बाहेर जायची गरज नाहीये.
बरं.
थोडक्यात आज जी मी कव्हर करणार एक प्रिंटेड सेक्शन कव्हर करणार आहे, किड्स वेअरचं एक नवीन सेक्शन आपण जो चालू केला आहे आणि एक मेन्स वेअर हे सेक्शन आज आपण कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिली जी व्हरायटी मी तुम्हाला दाखवते हे प्रिंटेडमध्ये आहे, पूर्ण असं बाटिक टेस्ट येणार आहे आणि ह्याच्यात तुम्ही कलर मॅचिंग्स बघा, एवढे सुंदर कलर मॅचिंग्स आहे, एकदम बेस्ट कलर मॅचिंग्स आहे, ऑल ओव्हर कलर भेटणार आहे. सगळी प्रिंटेडची व्हरायटी मी कव्हर करतोय. हे बघा बाटिक टेस्टमध्ये, बांधणी टेस्टमध्ये आणि ह्याचे कलर्स मागे रॉयल बंदे साडीचं नाव आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर कलेक्शन येणार.
ऑल ओव्हर प्रिंटेड डिझाईन येणार.
मस्त. काय रेंज आहे त्या?
येस, हे एकदम हे सगळी रेंज पाचशे पासून लावून सातशे आठशे पर्यंतची रेंज येणार आहे.
हम्म, हम्म.
थोडक्यात तुम्हाला एक दाखवून देतोय. हे बघा प्रिंटेड मधली, हा बघा साडी एकदम सुंदर आहे आणि ही साडी नऊशे पंच्याण्णव सहाशे वीस रुपयामध्ये, सहाशे वीस रुपयाला भेटणार आहे.
अच्छा. हम्म.
त्याच्यानंतर बांधणीचा टेस्ट आहे, बांधणीचा टेस्ट येणार आहे.
हम्म.
हे बघा बांधणीचा टेस्ट, ह्याच्यामध्ये कलर्स कॉम्बिनेशन पूर्ण एकदम सुंदर बॉर्डर दिलेली आहे साडीला, सुंदर बॉर्डर दिलेली आहे बघा.
हम्म.
आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा, सरच असं कलर कॉम्बिनेशन पाहिजे असं ना स्क्रीनशॉट्स काढा, दुकानातून तुम्ही स्क्रीनशॉट दाखवा आणि ते पॅटर्न तुम्हाला लवकर भेटत जाईल.
मस्त.
हे नंतर हा एक टेस्ट बघा, हा पण एकदम सुंदर टेस्ट आहे. कलर कॉम्बिनेशन मी दाखवतो तुम्हाला प्रिंटेडमध्ये खूप व्हरायटी पॉसिबल होणार नाही म्हणून मी जेवढं फास्ट तेवढं दाखवतो. आपल्याकडे विशाल ब्रँड, लक्ष्मीपती, परी सगळे ब्रँड्स एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत कुठेही. ही डिझाईन्स बघा एकदम गॅरंटेड हा. फॉईल येत असं वाटतं की बाबा फॉईल निघणार नाही, निघणार, गॅरंटी आहे माझी, निघणार नाही. बस प्रॉपरली यूज करा, ड्रायक्लिन करा, फर्स्ट टाइम ड्रायक्लिन करा, जेणेकरून साडीचा कलर घट्ट राहते. आणि कलर्स बघा ह्याच्यामध्ये कमीत कमी किती कलर्स, बारा कलर्स आहे या साडीमध्ये.
हम्म, हम्म.
आणि फेमस मी जे पॅटर्न दाखवतो ना, मी ऑलरेडी ते पॅटर्न विकलेले क्वांटिटीमध्ये विकलेले, म्हणून मला गॅरंटी की आता पुढे पण दिवाळीमध्ये खूप छान विकणार आहे. आता हे बघा पटोलाचा टेस्ट, हे ऑल ओव्हर पटोला टेस्ट आहे, ह्याची पण एकदम रेंज कमी आहे, अठराशे चाळीस अकराशे पन्नास रुपये.
हम्म.
हे बघा, आता सगळं मी पटोला टेस्ट कव्हर करतोय, सगळे सिंगल कलर्स भेटणार आहे तुम्हाला.
वाव. हम्म, हम्म.
हे बघा प्रत्येक डिझाईन वेगळी भेटणार, प्रत्येक डिझाईन वेगळी. आता हाय बघा एवढा सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, सिंग हे बघा कलर्स कॉम्बिनेशन बघा साड्याचे, एकदम सुंदर कॉम्बिनेशन. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स भेटणार तुम्हाला. पटोला आपल्याकडे हजार पासून लावून दहा हजार पर्यंत भेटणार आहे.
हम्म, हम्म.
हे बघा कलर्स कॉम्बिनेशन.
छान.
आता ह्याच्यानंतर हे बघा ग्रीन कलर किती छान बसलाय पटोलामध्ये. ह्याच्यानंतर एक नवीन पॅटर्न ऑनलाईन केलं, एकदम लाईट वेट ऑर्गेन्झा सगळ्यामध्ये आपल्याकडे, प्रिंटेड मध्ये पण ऑर्गेन्झा.
हम्म.
हा जो मी पॅटर्न तुम्हाला दाखवतो ना, हा प्रिंटेड ऑर्गेन्झा आहे बघा, प्रिंटेड ऑर्गेन्झा मध्ये एकदम सुंदर डिझाईन आहे.
वाव, मस्त. Light weight.
Online तर एवढा छान रिस्पॉन्स आहे आपलं. ऑनलाईन पण आहे, D S mill dot com ही आपली ऑनलाईनची वेबसाईट आहे. हे सगळे साड्या तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल. हा, जे लांब राहतात त्यांना ठीक आहे ऑनलाईन मागू शकतात, जे जवळ राहतात ना ते तर तुम्ही येऊन साक्षात दुकानात बघा. ही साड्या कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सुंदर कलर्स कॉम्बिनेशन आहे, एकदम लाईट आणि फ्लोरेसन्स कलर्स आहे, एकदम सुंदर आहे. फ्लावरची डिझाईन दिली आहे. ह्याच्यानंतर सगळ्यात धमाकेदार कलेक्शन आहे. तर प्रिंटेडची साडी आहे बघा, प्रिंटेडची साडी आहे.
हम्म, हम्म.
बघितलं क्षणी कलर्स कॉम्बिनेशन बघा, म्हणलं नाही या दिवाळी एकदम धमाकेदार होणार आहे. बघा ह्याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला भेटणार आहे, प्रत्येक कलर्स कॉम्बिनेशन सुंदर आहे.
खूपच छान, मस्त.
हे बघा आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण बघा, एकदम सुंदर कलर्स कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
सगळे इंग्लिश कलर्स येणार आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यानंतर अंबिका तर आहेच आपलं लाईट वेट ऑर्गेन्झा ब्रासो, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटणार आहे.
हे बघा, हे सगळे नवीन आलेले आहेत. अंबिकाचा टेस्ट नवीन आलेला आहे, तो सगळा टेस्ट आपल्या वाघोलीच्या शॉपमध्ये लेटेस्ट कलेक्शन भेटणार आहे.
ज्या दिवाळीसाठी लॉन्च झालेल्या डिझाईन आहेत त्या सगळ्या.
येस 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 सगळे लेटेस्ट कलेक्शन भेटणार आहे. खूप तयारी केली आहे. जे सुपर डुपर हिट डिझाईन्स आहे तेही पंधरा डिझाईन्स अंबिकाच्या आम्ही साईडला काढलेले आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी माल मिळणार. कुठलाही पॅटर्न आवडला स्क्रीनशॉट्स काढा, दुकानात येऊन तुम्ही दाखवू शकता, काम तुमचं पटकन होऊन जाईल. ह्याच्यामध्ये एक नवीन कापड आहे, मॅशमेलो कापड, त्याच्यामध्ये एकदम सुंदर जे सुपर हिट डिझाईन, ही बघा, ही डिझाईन माझ्या समोर आहे. ह्याचेही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, <clears throat> colour combination बघून घ्या किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये चार कलर आहे ना, पण चारही कलर असे ना आठ कलर होते, छाटून आम्ही चार कलर केले, पण असे कलर्स केलेले ना ते बघितलं असेल पसंत पडले पडले पाहिजे.
हम्म
त्याच्यामध्ये ही एक डिझाईन बघा, ही पण एक कलर डिझाईन आहे, काठपदर डिझाईन आहे, आता प्रिंटमध्ये आलेली आहे, आपण प्रिंटमध्ये गेलो, एवढं सुंदर कलर डिझाईन्स आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर भेटेल तुम्हाला. हे बघा कलर्स,
हम्म हम्म
हे बघा एकदम सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन,
थोडंसं आपण फास्ट घेतोय कारण आपल्याला व्हरायटी भरपूर एक्सप्लोअर करायची आता.
भरपूर व्हरायटी आहे. कमीत कमी आज नेहमी आम्ही एक व्हिडिओ करतो, आज चार व्हिडिओ करायला लागेल एवढी व्हरायटी आपल्याकडे. लक्ष्मीवती ब्रँडचे जे लेटेस्ट डिझाईन्स आलेले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे. सगळ्या लेटेस्ट कलेक्शन्स आहे आपल्याकडे. हा हे बघा डिझाईन्स बघा, हे सगळे एकदम वीस कॅटलॉगचे डिझाईन्स आहेत, वीस कॅटलॉगचे डिझाईन्स.
हम्म
त्याच्यामध्ये आम्ही सिलेक्टेड डिझाईन्स काढलेले आहेत साईडला, सिलेक्टेड जे सुपर डुपर हिट आहे.
हम्म
म्हणजे कसं एवढं कॅटलॉग बघण्यापेक्षा तर सिलेक्टेड डिझाईन्स बघा आणि पटकन त्यांनी वेळ पण वाचतो, साडी पण छान भेटते.
राईट, मस्त. स्क्रीनशॉट घेऊन यायचंय खरेदीला.
हे स्क्रीनशॉट्स घेऊन यायचे. ह्याच्यानंतर हा बघा ब्रासो मध्ये येणार आहे, एकदम सुंदर कापड आहे, लाईट वेट कापड, ऑल ओव्हर साडीला स्टोन येणार आहे.
हम्म
ह्याचे कलर्स कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि हाही पॅटर्न एकदम सुपर आहे, ही डिझाईन एकदम सुपर आहे. कुठली डिझाईन आवडले स्क्रीनशॉट काढा, तसं तर भरपूर डिझाईन्स भेटणार तुम्हाला या पॅटर्न मध्ये सुद्धा. कमीत कमी माझ्याकडे दहा डिझाईन्स आहे या पॅटर्न मध्ये पण. त्याच्यानंतर जो दाखवत आहे ना, हा बघा एकदम सुंदर पॅटर्न आहे, ऑफिस यूज पॅटर्न आहे, कुठल्याही छोटे मोठे फंक्शन्स मध्ये तुम्ही यूज करू शकता. हे बघा, येस येस, आणि थ्रेडवर्क केला, थ्रेडवर्क केलेलं आहे, एकदम लाईट वेट.
वाव, कोटामध्ये आहे ना? हम्म
ह्याचे कलर्स कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे. हे बघा, ह्याचे कलर्स कॉम्बिनेशन दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढे कलर्स कॉम्बिनेशन येणार. मी तुम्हाला जस्ट एक ट्रेलर दाखवतोय, अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला प्रिंटेड मध्ये पण भेटणार आहे. असं हे दाखवलं संपलं नाही, हे ट्रेलर दाखवलंय, पिक्चर अजून बाकी आहे.
हा हा हा
कमीत कमी पन्नास डिझाईन्स आहे. हे असंच असतं, व्हिडिओमध्ये वेळ खूप कमी असतो, तर ह्याच्यापेक्षा दुप्पट व्हरायटी आपल्याकडे. तर नक्की या दिवाळीला शंभर टक्के आपल्या वाघोलीच्या ब्रांचमध्ये जायचंय म्हणजे जायचंच आहे.
हम्म
माहेश्वरी ते तेहतीसशे तेवीसशे रुपये, तेवीसशे वीस रुपयाचे चौदाशे पन्नासला माहेश्वरी पॅटर्न. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा, एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन.
हम्म
महागात अशी माहेश्वरी साडी असं काहीच नाही, आपल्याकडे कमी रेटमध्ये पण आहे.
ओके.
म्हणजे बजेट फ्रेंडली हा सेल आहे आपला, बजेट फ्रेंडली, कुठलाही बजेट असो, कमी असो भारी असो, साडी सुंदर भेटणार म्हणजे गॅरंटेड भेटणारच आहे.
हम्म हम्म हम्म.
चल.
भेटणारच आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न, हा बघा, हम्म हा बघा अजून, येस स्वस्त कलेक्शन, येस रिझनेबल कलेक्शन भेटेल.
वाव, मस्त. म्हणजे माहेश्वरीचं स्वस्त कलेक्शन पण मिळणार आहे.
द्वारकादास श्यामकुमार मध्ये कमी बजेट असेल तरी पोट भरून व्हरायटी आहे, हेवी जर बघायचं असेल तरी पोट भरून व्हरायटी आहे. हा, कुठे आपण उपाशी राहणारच नाहीये व्हरायटी मध्ये तर नाही बाबा,
हम्म, हम्म. हा, हा, हा. असं काहीच नाही की जे मिळणार नाही.
नाही मिळणार असं काहीच नाही, सगळं काय भेटणार आहे. खूप कष्ट केले, छानच रिस्पॉन्स भेटलाय. जेव्हापासून दुकान केली ना, देवाच्या कृपाने वाघोलीचा एवढा आशीर्वाद भेटलाय आपल्याला, त्यासाठी आम्ही पण या दिवाळीला खूप कष्ट केले. पहिली दिवाळी वाघोलीमध्ये आपली आणि ही एकदम धमाकेदार होणार आहे, ही आपलं चॅलेंज आहे. तिचा कलेक्शन बोलतो ते पण खास दसऱ्या दिवाळीसाठी.
हा.
हे तुम्ही माझ्यासमोर पॅटर्न्स जे बघता हे बघा, एक एक पॅटर्न्स दाखवतो तुम्हाला.
वाव.
हे सगळी आपली दिवाळीची जे येतोय ना त्याची तयारी आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी भेटणार आहे हे बघा.
हम्म, हम्म. हम्म.
आणि सायझेस प्रत्येक व्हरायटीच्या हिशोबाने एम साईज पासून फाय एक्सेल पर्यंत व्हरायटीच्या हिशोबाने भेटणार आहे तुम्हाला.
One piece. ओके.
हे बघा एक एक कलेक्शन बघा, एवढं सुंदर सुंदर कलेक्शन.
हम्म, हम्म. काय स्टार्टिंग रेंज आहे वन पीस, सॉरी ह्याच्यामध्ये कुर्तीमध्ये?
मीडियम पासून कमीत कमी पाचशे रुपये पासून तुम्हाला पाच ते सहा हजार पर्यंत भेटणार आहे. आणि तुम्ही डिझाईन्स माझ्या समोर बघू शकता, एवढे सुंदर सुंदर डिझाईन्स आहे.
हम्म, हम्म.
हे बघा, हा हे बघा कलेक्शन बघा.
वाव, मस्तच. हम्म. आणि हे सगळं बघू शकताय तुम्ही, दिवाळी स्पेशल सगळं कुर्तीज, ड्रेसेस, वन पीसचं कलेक्शन आहे. द्वारकादासच्या तुम्ही वाघोली ब्रांच मध्ये आलात तर तुम्हाला या ठिकाणी कुर्ती ड्रेसेस पण मिळणार आहेत. सगळं फेस्टिव्ह कलेक्शन आहे. M to five X L size पर्यंत हे कलेक्शन अवेलेबल असणार आहे. तुम्ही इथे बघू शकताय, काही याच्यावर तुम्ही लखनवी हँडवर्क देखील केलेलं बघू शकताय. प्रीमियम क्वालिटीचं हे सगळं कलेक्शन आहे आणि हे ऑल कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. लवकरात लवकर यायचंय आणि अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन खरेदी करायचंय. वन पीस बघू शकताय, कसला भारी क्रश फॅब्रिक मध्ये वन पीस आहे. एकदम डिसेंट पॅटर्न आहे, असं बटबटीत वर्क नाही, एकदम थ्रेड वर्क याच्यावर सुंदर केलेला आहे. आणि हे बघू शकताय, मस्त कलरफुल ड्रेस आहे वन पीस. तर असं अनलिमिटेड कलेक्शन आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा, सगळा फ्रेश स्टॉक आहे आणि फ्रेश स्टॉकवर महाबचत सेलमध्ये तुम्हाला हे ऑफर प्राइसमध्ये खरेदी करता येणार आहे.
सगळ्यात मोठी धमाकेदार एक सांगू, खूप एकदम सुंदर गोष्ट आहे. आपल्या वाघोलीच्या शॉपमध्ये सुरू झालाय रेडीमेड सेक्शन. हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता. आपल्याकडे रेडीमेड सेक्शन मेन्स वेअर मध्ये चालू आहे, kids wear मध्ये पण चालू आहे. तर हे बघा, हे आपल्या समोर पूर्ण रेडीमेड ट्राउझर्स असो, डेनिम कापड, कुठलाही कापड असो, ह्याच्यामध्ये ते सगळं तुम्हाला भेटणार आहे. कलेक्शन तुमच्या समोर आहे, सगळेच कव्हर करणार आहे आपण. हे बघा, तुम्ही हे मध्ये बघू शकता फॉर्मल फॉर्मल पॅन्ट्स.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला अरमानीचे पॅन्ट्स पाहिजे ना, ओरिजिनल अरमानी, ओरिजिनल अरमानी पण भेटणार आहे.
हम्म.
कॉटन, कॉटनची व्हरायटी बघा, कॉटन मध्ये पण तुम्हाला भरपूर भेटणार आहे. डेनिम मध्ये म्हणजे मीडियम पासून हेवी ब्रँड्स मध्ये सगळे भेटणार आहे तुम्हाला.
हम्म, हम्म.
हे बघा ट्राउझर्स मध्ये, हे बघा ट्राउझर मध्ये भेटणार आहे.
ओके.
ट्राउझर्स मध्ये फुल पॅन्ट, हे पण सेक्शन तुम्हाला एवढे कलेक्शन आपल्याकडे. इव्हन शर्ट्स मध्ये पण तुम्हाला भरपूर कलेक्शन भेटणार आहे. हे बघा तुम्ही माझ्यासमोर शर्टचे भले प्लेन असो, फॉर्मल्स असो या थोडं प्रिंट मध्ये असो, एव्हरीथिंग व्हरायटी हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकता.
ओके. हम्म.
हे सगळी व्हरायटी तुम्हाला मीडियम पासून कमीत कमी साडेतीनशे चारशे रुपये पासून दोन हजार पर्यंत आपल्याकडे ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे.
आणि काय रेंज मध्ये आहेत मग हे सगळे? ओके, ज्यांचं जसं बजेट आहे तसं खरेदी करू शकता.
अशी येस रेडीमेड सुरुवात केली ना तर एकदम जबरदस्त सुरुवात केली. जसे तुम्हाला द्वारकादासमध्ये साड्यांची व्हरायटी भेटते ना, तशी तुम्हाला हे बघा अशी रेडीमेडची पण व्हरायटी भेटणार आहे. तर लवकरात एकदा तरी आपल्या दुकानामध्ये रेडीमेडचे सेक्शन चालू करून अजून चार दिवस पण नाही लागले, पण रिस्पॉन्स बघा एवढा प्रच-, कुठलीही गोष्ट का द्वारकादास झाली तर रिस्पॉन्स प्रचंडच असतो. तुम्ही माझ्यासमोर ही गर्दी बघू शकता.
वाव, मस्त, भरपूर स- या ठिकाणी गर्दी झालेली आहे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार ताई, बोला.
अ, मस्त, तुम्ही आता मेन्सवेअरचं कलेक्शन खरेदी करताय, कुणासाठी खरेदी करताय?
मी माझ्या भावासाठी खरेदी करते.
अच्छा, दिवाळीला.
हा.
कसं आहे कलेक्शन?
एक नंबर. मी एक घेण्यासाठी आले होते, पण मला खूप सारे ड्रेस आवडले, त्यामुळे मी दोन तीन असे ड्रेस घेऊन जात आहे.
अच्छा, तुमच्या बजेटमध्ये आहेत का सगळे?
हो हो, खूप स्वस्त मध्ये आहेत, खूप मस्त आहेत आणि मी ए- एक घ्यायला आले होते, पण मी चार घेऊन जात आहे.
अच्छा, वाव, बघू शकताय खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. अच्छा, तुम्ही कुणासाठी खरेदी करताय?
मी माझ्या मिस्टरांसाठी खरेदी करते.
अच्छा
एक घेण्यासाठी आले, पण खूप कलेक्शन इतके छान, इतकं मस्त आहे, भन्नाट आहे.
Reasonable rate.
अच्छा, स्वस्त आहे. ओके, बजेट फ्रेंडली आहे, म्हणजे बचत होणार आहे दिवाळीमध्ये सगळ्यांची.
सगळ्यांची.
वा,
एक घ्यायला आले पण मी चार पाच ड्रेस घेऊन चालले.
क्या बात आहे, खूप सुंदर, मस्त
New member added in Dwarkadas Shamkumar वाघोलीच्या शॉपमध्ये kids wear सेक्शन पण सुरू झाला आहे. येस, आपल्याकडे आता kids wear सेक्शन तर भेटलाय. खूप साडी घ्यायला आले ना, kids wear पण घ्या, मेन्स वेअर पण घ्या. हे बघा किड्स वेअरचं कलेक्शन आपल्याकडे न्यू बॉर्न बेबी पासून तुम्हाला दहा पंधरा वर्षाचं सगळी व्हरायटी भेटणार आहे.
मस्त.
इव्हन हे बघा फॅन्सी व्हरायटी पण भेटणार आहे. तुम्ही पुढे पुढे कलेक्शन बघू शकता. ऍक्च्युली इथं खरेदी चालू आहे.
हम्म.
सगळी व्हरायटी तुम्हाला आता द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये भेटणार आहे.
वाव, आणि बघू शकताय फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये स्टार्टिंग रेंज मध्ये आहेत. पूर्ण कॉम्बो सेट आहे बॉर्न बेबीचा आणि तुम्हाला गिफ्टिंगसाठी पण छान आहे, जबरदस्त. आणि अशा प्रकारचं युनिक कलेक्शन फक्त आणि फक्त हे बघा नऊशे पंच्याण्णवचा फक्त सहाशे वीस रुपयाला. इथे बघू शकताय नऊशे पंच्याण्णवचा सहाशे वीस रुपयाला हा जॅकेट आणि शर्ट आणि हा पॅन्ट सोबत बेल्ट पण दिलेला आहे. तर अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करण्यासाठी यायचंय द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांच मध्ये. ताई पण आलेल्या आहेत. नमस्कार ताई, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
मी माझ्या भावासाठी करत आहे. ऍक्च्युली मी इथं साडी घेण्यासाठी आले होते, पण इथं नवीन कलेक्शन म्हणजे किड्स वेअर मध्ये सुरू झालं.
अच्छा
मला पाहून अतिशय छान वाटलं. कलेक्शनमध्ये खूप भारी भारी व्हरायटीज पण आहेत आणि बाहेरच्या दुकानापेक्षा पण इथं रिझनेबल प्राईसमध्ये आणि वीस ते तीस टक्के डिस्काउंट करून पण प्राईस.
अच्छा अच्छा, अगोदरच होलसेल शॉप आणि त्यात तुम्हाला परत रेट कमी वाटतात होलसेलमध्ये पण.
हो, म्हणजे असं छान वाटतंय बाहेर पॅटर्न आणि डिस्काउंट करून
हो, दिवाळीसाठी खास आहे पॅटर्न. ओके, मस्त मस्त. तर भरपूर ताई आलेले आहेत. Thank you. So friends, अशा प्रकारे आपण द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचमधलं खूप सुंदर असं प्रिंटेड कॅटलॉग साड्यांचं दिवाळी स्पेशल महाबचत साडी सेलमधलं कलेक्शन पाहिलेलं आहे. सोबतच आपण या ठिकाणी किड्स वेअर, मेन्स वेअरचं देखील रेडीमेड कलेक्शन पाहिलेलं आहे. कुर्तीज, ड्रेसेस, वन पीसचं कलेक्शन पाहिलेलं आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला दिवाळी स्पेशल महाबचत सेलमध्ये खरेदी करता येणार आहे. या ठिकाणी पार्किंगची भरपूर सोय आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचला व्हिजिट करा आणि असं सुंदर सुंदर कलेक्शन ऑफर प्राइसमध्ये खरेदी करा.